श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 15 डिसेंबर वार रविवार या दिवशी आहे दत्त जयंती. अगदी प्रत्येक स्वामी भक्त त्याचबरोबर दत्तभक्त यांच्यासाठी हा दिवस खूप खास असतो. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच महत्त्वाचा मानला जातो आणि या मार्गशीर्ष महिन्यात येते ती श्री दत्त जयंती. या श्री दत्त जयंतीनिमित्त स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. ती सेवा कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 15 डिसेंबर वार रविवार या दिवशी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त बघा आपण सर्वजण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत. पण काही ना काही कारणाने काहीतरी प्रॉब्लेम आले, काही अडचणींनी गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर त्यांनी बघा अगदी 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या 21 दिवसांच्या कालावधीत आपण जी दरवर्षी सेवा करतो ना तशीच याही वर्षी सेवा करायची आहे. तर ती सेवा काय करायची, तर त्याआधी बघा या 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरच्या दरम्यान जर तुम्हाला मासिक धर्माची जर यामध्ये तारीख असेल तर त्यांनी बघा या सेवेला तुम्ही आधीच सुरुवात केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. कारण जर मध्येच मासिक धर्म आला तर बघा आपल्याला 4 दिवस आपण ती सेवा बंद करतो. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी बघा ही 21 दिवसांची सेवा पूर्ण होईल, सेवेची सांगता येईल ना. तर बघा तो आज तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात म्हणजे आज 18 तारीख आहे. अगदी तुम्ही उद्या सेवेला सुरुवात करू शकता, परवा सेवेला सुरुवात करू शकता किंवा अगदी बघा गुरुवारी आपला स्वामींचा वार आहे त्या दिवशी देखील या सेवेला सुरुवात करू शकता. अगदी कधीही जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल ना तेव्हा या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा नक्की काय करायची आहे ते आपण पाहणार आहोत. बघा प्रत्येक स्वामी भक्त किंवा दत्तभक्त याच्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि प्रत्येकजण काही ना काही सेवा जशी जमेल तशी सेवा हा करत असतो. तर तशीच 21 दिवसांची ही अत्यंत स्वामींची प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. अनेकांना ही सेवा माहीत देखील असेल, त्याचबरोबर त्यांनी ही सेवा याआधीही केलेली असेल, परंतु असे किती स्वामी भक्त आहेत की त्यांना ही सेवा माहीत नाही.
तर या 21 दिवसांच्या कालावधीत स्वामी सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. तर ती सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. बघा, या श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे त्या ग्रंथाचं आपल्याला बघा पारायण जे आहे ते करायचं आहे, पाठ करायचे आहे. तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथ बघा तुमच्याकडं नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपास कुठं केंद्र असेल तर तिथे हा सहज उपलब्ध होऊ शकतो, तिथून तुम्ही आणू शकता. म्हणूनच व्हिडिओ जरा लवकर टाकलेला आहे, जेणेकरून ज्यांच्याकडं श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नसेल तर ते आवर्जून तुम्ही हा ग्रंथ आणा आणि सेवेला सुरुवात करा. बघा तर ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. अजून मी बघा काही सेवा अजूनही काही सांगणार आहे आणि तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे ज्या सेवा करणं शक्य आहेत ना त्या करायच्या आहेत. अतिशय प्रभावी सेवा आहे, आवर्जून करा. तर बघा कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत त्या जाणून घेऊया. तर त्यात सगळ्यात पहिली बघा 21 दिवसांची श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आपल्याला पारायण जे आहे ते करायचं आहे. 21 दिवसांची सेवा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं स्वामी चरित्र सारामृताचं 21 पारायण तुम्ही या 21 दिवसात करू शकता. मी स्वतः वाचते ते, माझ्याकडे दिंडोरी प्रणीत श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे. हा अगदी छोटा व सोपा असा ग्रंथ आहे. तर बघा या ग्रंथाचे 21 पारायण आपल्याला करायचे आहे. 21 पारायण म्हणजे काय, तर बघा दररोज आपल्याला या ग्रंथामध्ये ना 21 अध्याय आहेत आणि रोज आपल्याला 1 ते 21 अध्याय जे आहेत ते पठण करायचे आहे. अतिशय वाचायला सोपे आणि अध्याय देखील खूप छोटे आहे. 1 ते 1.5 पानाचा एक अध्याय आहे. तर हे 1 ते 21 अध्याय पठण करणं म्हणजे एक पारायण जे आहे ते म्हटलं जातं. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत बघा, सहज तुम्हाला जास्तीत जास्त 1.5 तास याच्यासाठी लागणार आहे. सोपं आणि समजायला बघा वाचायलाही सोपं आहे आणि समजायलाही तितकंच सोपं आहे. जास्तीत जास्त 1 ते 21 अध्याय वाचायला ना तुम्हाला 1.5 तास आणि ज्याचं स्पीड जर असेल तर त्याला त्याहूनही कमी वेळेत हा अध्याय हे पारायण 1 ते 21 अध्याय त्यांचे वाचून होणार आहे. तर बघा पारायणाला सुरुवात करताना पहिल्याच दिवशी तुम्हाला महाराजांकडे जे काही मागायचं आहे ना ते मागायचं आहे. किंवा बघा एक वर्ष अशी सेवा करून बघा महाराजांकडे तुम्ही काहीच मागू नका, फक्त आपल्या स्वामींसाठी सेवा करा, आपल्या महाराजांची सेवा करा. बघा महाराज आता भरभरून देतील. अशी ही सेवा जी आहे ती करायची आहे.
तर तुम्हाला जर काही मागायचं असेल तर किंवा काही समस्या असतील तर त्या तुम्ही महाराजांना सांगायच्या आहे, महाराजांशी बोलायच्या आहेत. बघा, इतर लोकांना तुम्ही सांगत बसण्यापेक्षा ना आपल्या समस्या ज्या आहेत त्या तुम्ही महाराजांना सांगा, ते त्याचे योग्य फळ नक्कीच देतात. आपण आपल्या महाराजांना सगळं सांगू शकता. बघा, महाराजांना आपल्या मनातील ज्या काही गोष्टी आहे ना त्या त्यांच्याकडे तुम्ही जाऊन सांगू शकता, बोलू शकता. त्यानंतर बघा, ज्यांच्याकडे अजूनही श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ नाही आहे ना त्यांना आणि त्यांना सेवा करण्याची इच्छा आहे, त्यांनी तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथे जाऊन हा ग्रंथ जो आहे तो तुम्ही घेऊ शकता आणि सेवा सुरू करू शकता. सगळं माहीत असतं तर तुमची जी काही संकटं आहेत, ज्या काही समस्या असतील ते तुम्ही महाराजांना सांगायचं आहे. कुठलीच व्यक्ती अशी नाही की त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. आपण संसारिक माणसं आहोत तर काही ना काही थोडंफार का होईना समस्या ह्या असतातच आणि या समस्यांवर आपल्याला आपल्या बघा त्या स्वामींची साथ मिळाली ना तर जे नशिबात नाही ना ते देखील मिळतंच. पहिल्या दिवशी आपल्याला बघा काय करायचं आहे, तुमच्या जवळपास जर केंद्र असेल किंवा स्वामींचा मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन नारळ खडीसाखर ठेवायचे आहे, त्यांना मनापासून विनंती करायची आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे, मी हे 21 दिवसांची ही सेवा करत आहे, मी हे पारायण करत आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी महाराजांना विनंती करायची आहे. आणि आता बघा, जवळपास जर तुमच्या केंद्र नसेल किंवा मंदिर देखील नसेल तर अगदी घरातील आपल्या स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, त्यांच्यासमोर देखील तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. आणि नंतर जे तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन ठेवलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे तर संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर आहे, तरी देखील बघा थोडक्यात सांगते. संकल्प करताना फक्त पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही ज्यासाठी सेवा करणार आहात तो संकल्प करायचा आहे, जे काही तुमच्या मनात इच्छा आहे. तर संकल्प करताना बघा सर्वात आधी तुमचं नाव जे आहे ते सांगायचं आहे, त्यानंतर गोत्र सांगायचं आहे, यानंतर महाराजांना तुमच्या अडचणी समस्या सगळ्या काही सांगायच्या आहेत. ह्या या कारणासाठी तुमचे 21 श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करणार आहे. फक्त बोलताना अखंड हा जो शब्द आहे ना हा अखंड शब्द वापरायचा नाही, कारण मासिक धर्म बघा, मासिक धर्म आला किंवा काही प्रॉब्लेम आला तर म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. अखंड म्हणजे काय, तर खंड पडून न देता. त्यासाठी तुम्ही हा बघा, माझा जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल ना तेव्हापासून या सेवेला सुरुवात करू शकता. अगदी कधीही या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. बघा, दत्त जयंती ही 15 डिसेंबरला आहे आणि या दिवशी या सेवेची सांगता होईल अशा तुम्ही अशा पद्धतीने सेवेला सुरुवात जी आहे ती करू शकता. दररोज बघा, त्यानंतर तुम्ही दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण जप करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या जपाला कसलंही बंधन नाही तुम्हाला. त्याचबरोबर 11 वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण देखील करू शकता. या तीनही सेवा करता आल्या ना तर अतिशय उत्तम. त्याचं फळ हे महाराज आपल्याला देत असतात. आपल्या नशिबात नसलेलंही आपल्याला मिळून जातं. बघा, सेवा करणार आहात तर थोडे नियम व अटी ह्या असणारच. तर बघा, काय 21 दिवसांची सेवा करणार आहात तर पहिली गोष्ट म्हणजे मांसाहार हा 21 दिवस पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. घरातील मांसाहार खातात तर त्यांना खाऊ द्यात बघा, परंतु तुम्ही पारायणाला बसलेला आहात, पारायण करणार आहात तर तुम्ही अजिबात मांसाहार करू नका. मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर बघा, ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करू शकता, परंतु असं काही बंधन नाही. तर अशी ही सेवा आहे. 21 दिवसांची स्वामींची अतिशय प्रभावी सेवा आहे, आवर्जून करा. त्याचबरोबर स्वामी नामस्मरण देखील चालू ठेवायचं आहे. अशी ही 21 दिवसांची प्रभावी सेवा केल्यानं तुमच्या आयुष्यातील सर्व अशक्य अशा गोष्टी, सर्व संकट, अडचणी, दुःख या सेवेने नक्कीच दूर होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.